नमस्कार मंडळी, अर्जुन पाटील 3.0 या आपल्या विश्वासार्ह यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे शिधापत्रिका म्हणजेच राशन कार्ड 2025चे नवीन अपडेट. कोणाला मिळणार मोफत धान्य, कोण ठरणार पात्र, कोण ठरणार अपात्र आणि सरकारने केलेले नवे नियम काय आहेत, हे सगळं आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शिधापत्रिकेचे महत्त्व हे सर्वसामान्य नागरिकांसाठी ओळखपत्र प्लस अन्नधान्य मिळवण्याचं माध्यम असतं आणि या योजनेतून मोफत किंवा स्वस्त दरात धान्य, गहू, तांदूळ, साखर, डाळ ही मिळत असते. BPL कुटुंबांना जास्त लाभ होत असतो. मग ओळखपत्र म्हणून विविध शासकीय कामात याचा उपयोगसुद्धा केला जातो. आणि आता बघूया 2025चे नवे अपडेट, ते म्हणजे केंद्र सरकार व राज्य सरकारने मिळून मोफत धान्य योजना 2025पर्यंत वाढवली आहे. आता पात्र कुटुंबांना दरमहा प्रति व्यक्ती 5 किलो तांदूळ आणि गहू मोफत मिळणार. काही भागात 1 किलो डाळ व 1 किलो साखर अतिरिक्त दिली जाणार. सरकारने डिजिटल ration कार्ड पडताळणी सुरू केली आहे. ज्यांच्याकडे डुप्लिकेट शिधापत्रिका आहेत म्हणजेच राशन कार्ड आहेत किंवा जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांना यादीतून वगळले जाणार. नवीन लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे नाव नोंदवता येणार. आणि आता बघूयात कोणाला मिळणार मोफत धान्य. तर BPL म्हणजेच बिलो पॉवर्टी लाईन, म्हणजेच कुटुंब हे अत्यंत गरीब किंवा त्यांचे शेवट हे गरीब असेल, ज्यांच्या कुटुंबात कमवणारे जास्त पर्याय नसतील अशा कुटुंबांना BPL हे रेशन कार्ड दिलं जातं. अंत्योदय अन्न योजना AAY कुटुंब अतिशय गरीब लोक, दिव्यांग, निराधार, विधवा व ज्येष्ठ नागरिक यांना मोफत धान्य मिळणार. शेतमजूर, बांधकाम कामगार, हातावर पोट आलेले मजूर किंवा ग्रामीण व शहरी गरीब ज्यांचे मासिक उत्पन्न हे ठराविक मर्यादेपेक्षा कमी आहे. आधार कार्ड व शिधापत्रिका लिंक केलेले लोक हे सर्व व्यक्ती पात्र ठरणार आहेत मोफत अन्नधान्य 2025 पासून पुढे ऑगस्ट सप्टेंबरच्या पुढे मिळवण्यासाठी.
तर यामध्ये अपात्र कोण ठरणार आहेत ते बघूयात. तर ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे ते अपात्र ठरतील. ज्यांचे घर पक्के असून 1000 चौरस फुटांच्या पेक्षा मोठे आहे ते व्यक्तीसुद्धा अपात्र असे ठरणार आहेत, म्हणजेच त्यांना मोफत अन्नधान्य मिळणार नाही. ज्यांचे कुटुंबाचे मासिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे ते सुद्धा यामध्ये अपात्र ठरणार. सरकारी नोकरीत कायमस्वरूपी असलेले लोकसुद्धा अपात्र ठरणार. आधीपासून दुसऱ्या योजनातून मोठ्या प्रमाणात लाभ घेणारे लोकसुद्धा यामध्ये अपात्र ठरणार किंवा डुप्लिकेट शिधापत्रिका असणारे लोक अपात्र ठरतील. तर पात्रतेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत ते आपण सविस्तर बघूयात. आधार कार्ड म्हणजे सर्व कुटुंबियांचे आधार कार्ड लागणार. त्यानंतर रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, ग्रामसेवक, तहसीलदार किंवा यांच्याकडून. त्यानंतर बँक खाते क्रमांक, त्यानंतर वीज बिल, घराचा पुरावा, त्यानंतर जर विशेष श्रेणी असेल, अपंग किंवा विधवा तर संबंधित प्रमाणपत्र. त्यानंतर अर्ज प्रक्रिया काय आहे, तर अर्ज कसा करायचा हे आपण बघूयात. ऑनलाईन अर्ज महाराष्ट्र शासनाच्या Food Civil Supplies and Consumer Protection डिपार्टमेंटच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करायचा. तर आता बघूयात की ऑफलाईन अर्ज कसा करायचा, म्हणजेच तुम्ही कुठेही कम्प्युटरवर न करता ऑफलाईन कसा करू शकाल. तर ग्रामपंचायत, तहसील कार्यालय किंवा जिल्हा पुरवठा कार्यालयावर तुम्ही जाऊन अर्ज करू शकता. त्यानंतर अर्ज केल्यानंतर अधिकारी पडताळणी करतात. पात्र आढळल्यास नवीन शिधापत्रिका जारी होते किंवा जुन्या शिधापत्रिकेत नाव समाविष्ट केले जाते. तर यामध्ये डिजिटल पडताळणी व DBT काय आहे? सरकारने डिजिटल पडताळणी सुरू केली आहे. आधार लिंक नसल्यास धान्य मिळणार नाही. आता EPOS मशीनवर अंगठा लावून धान्य घेतले जाते आणि काही जिल्ह्यांत धान्याऐवजी थेट बँक खात्यात DBTद्वारे पैसे जमा करण्याचा प्रयोग सुरू आहे. म्हणजेच तुम्हाला काही जिल्ह्यांमध्ये दिसून आले असेल मित्रांनो की आता अन्नधान्याशिवाय लोकांना हे काही महिन्यानुसार पैसा वाटप केला जातो.
त्यानंतर आता बघूयात महत्त्वाचे टिप्स काय आहेत. तर नेहमी आधार व शिधापत्रिका लिंक करून ठेवा आणि आपल्या आधार कार्ड आणि रेशन कार्डला एकमेकांना लिंक करून ठेवा. नावात चूक असल्यास त्वरित दुरुस्ती करून घ्यायची. प्रत्येक महिन्याला पोस्ट मशीनवर अंगठा लावून धान्य घ्यायचं विसरू नका. म्हणजेच प्रत्येक वेळीस तुम्हाला POS या मशीनवर अंगठा लावल्याशिवाय धान्य घ्यायचेच नाही. त्यानंतर कुठलाही गैरसोय झाल्यास जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा आणि तिथे तक्रार करा. म्हणजेच मंडळी, 2025मध्ये मोफत धान्य ही योजना सुरूच राहणार आहे आणि ऑगस्ट ते सप्टेंबरपासून सुद्धा सुरूच राहणार आहे. पात्र लोकांना दरमहा मोफत गहू तांदूळ मिळणार आहेत आणि अपात्र लोकांची यादी सरकारने तयार केली आहे आणि हळूहळू ते लोक वगळले जाणार आहेत. नवीन अर्ज प्रक्रिया ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने सुरू आहे, आपल्याला राशन कार्ड घ्यायचे असेल तर. त्यानंतर ही माहिती तुमच्या उपयोगी पडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वाच्या अपडेटसह. धन्यवाद.